आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातून रविवारी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. 3 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या तरुण नवदाम्पत्याने झाडाला गळफास घेऊन आपलं जीवनच संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दरम्यान ही घटना साकूरजवळील बनातील महालदारा येथे रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी रात्री 8च्या सुमारास घडली आहे. वैभव दत्तात्रय आमले वयवर्ष 22 आणि स्नेहा वैभव आमले वयवर्ष 20 असं आत्महत्या केलेल्या नवदाम्पत्यांचे नाव आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेची बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरली आणि नंतर शेकडो नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. यावेळी झाडाच्या एकाच फांदीला नवदाम्पत्याने गळफास घेतल्याचं दिसून आलंय. घटनेची माहिती घारगाव पोलिसांना कळताच तातडीने घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. त्यानंतर नवदाम्पत्यांचा मृतदेह संगमनेर येथील कुटीर रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मात्र या नवदाम्पत्याने आत्महत्या केल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. दरम्यान वैभव आणि स्नेहा या दोघांचा 3 महिन्यांपूर्वीच विवाह झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच ते पुण्यातील चाकण येथे नोकरीस होते. 2 दिवसांपूर्वी नुकतेच दोघेही आपल्या गावी साकूरला आले होते. मात्र अचानक दोघांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेऊन जीवन संपवलंय. मात्र या दोघांनी आत्महत्या का केली, कोणत्या कारणानं केली हे कारण अद्याप समजू शकलं नाहीये. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.